वळूयात पुढच्या बातमीकडे. कुडाळमध्ये ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. ठाकरे गटाचे 1,500 कार्यकर्ते शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहे. शिंदेंच्या आभार सभेमध्ये हा प्रवेश करण्यात आलेला आहे. महाविकास आघाडीला राज्यामध्ये बहुमताने सत्ता आल्याने, महायुतीला राज्यामध्ये बहुमताने सत्ता आल्याने शिवसेनेच्या वतीने उपमुख्यमंत्री Eknath Shinde राज्यामध्ये आभार दौरा सभा घेत आहेत. तब्बल 6 तास कार्यक्रमस्थळी उशिराने उपस्थित राहूनही हजारोंची उपस्थिती त्या ठिकाणी होती. यावेळी आमदार निलेश राणे यांनी वैभव नाईक यांना जोरदार धक्का दिलेला आहे. उबाठाचे सरपंच आणि उपसरपंच, शाखा प्रमुख, विभाग प्रमुख अशा हजारो कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश केलेला आहे. Eknath Shinde यांनी या सर्व हजारो कार्यकर्त्यांना मुंबईमध्ये येण्याचं निमंत्रण दिलंय.
शिवसेनेमध्ये ज्यांचा प्रवेश झालेला आहे त्यांची नावं मगाशी आपण घेतलेली आहे, बरोबर ना? ते यादी पूर्ण आहे, एवढी मोठी 1-1.5 हजार लोक आहेत, त्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि त्यांना एकदा विशेष वेळ आपण देऊ दिले आणि त्यांना देखील शुभेच्छा देतो. धन्यवाद.